इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण वर्ग समीकरणे या प्रकरणातील सराव संच दोन पॉईंट सहा मधील शाब्दिक उदाहरणाला शाब्दिक उदाहरणाला आलेलो आहोत. प्रकरण एकची टेस्ट मी तुम्हाला लवकरच पाठवत आहे. प्रकरण एक एकवरती टेस्ट कोणतं गणित किती मार्काला पडेल आणि ती तुम्ही स्वतः सॉल्व करायची आहे आणि कुणाला किती किती त्याची उत्तरं सोडवता येतात हे पण मला कमेंट्स करून तुम्ही मला सांगायचं आहे. येत्या रविवारी प्रकरण एकची आधीच आठ दिवस तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे की टेस्ट आहे. चला तर मग प्रकरण दोन मधील दोन पॉईंट सहा हे पाहायचं आहे. शाब्दिक उदाहरण आहे, इथं लिहून ठेवलेलं आहे बाळांनो. आता शाब्दिक उदाहरण म्हटलं की तुम्हाला नको वाटतं, पण अतिशय सोपं वाट सोपं आहे. वाचलं की आपल्याला त्याचं शाब्दिक भाषेत रूपांतर करून सोडवायचं असतं, एवढंच काही. याच्या अगोदर जी गणितं दिलेली असतात ती शाब्दिक भाषा वापरलेली नसते, परंतु शाब्दिक उदाहरणामध्ये शाब्दिक भाषा वापरून, कारण हेच व्यवहारात आपल्याला उपयोगी पडतं ना, हे कसं उपयोगी पडतं हे माहिती पाहिजे, यासाठी शाब्दिक उदाहरण गरजेची आहेत. बघा काय सांगितलेलं आहे, प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीच्या आणि तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार चौऱ्याऐंशी आहे. तिचं आधीचं पण वय सांगितलंय आणि नंतरचं पण वय सांगितलेलं आहे. तर तिचे आजचे वय काढायला सांगितले, तर तिचे आजचे वय जे काढायला सांगितले ते एक्स मानू या बाळांनो. तर तिचे आजचे वय एक्स मानू. प्रगतीचे प्रगतीचे आजचे वय एक्स मानू. मग काय सांगितलंय, दोन वर्षापूर्वीचे, पूर्वीचे म्हणजे मायनस होणार, म्हणून दोन वर्षापूर्वीचे दोन वर्षापूर्वीचे तिचे वय तिचे वय काय असणार आहे, एक्स वजा दोन वर्ष असणार आहे, बरोबर का. त्यानंतर तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर तिचे वय काय होणार, ह्या आजच्या वयात तीन अधिक होणार, बरोबर का. पूर्वी म्हटलं की मायनस, नंतर म्हटलं की प्लस, अधिक होणार. आता इथं अट काय सांगितले बघा, प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीचे म्हणजेच प्रगतीचे दोन वर्षापूर्वीचे दोन वर्षापूर्वीचे वय गुणिले तीन वर्षानंतरचे वय, तीन वर्षानंतरचे वय यांचा गुणाकार किती दिलाय? चौऱ्याऐंशी. ही अट दिलेली आहे. ही दिलेली काय आहे? अट. ही दिलेली अट आहे. किती सोपी आहे. दोन वर्षापूर्वीचे वय गुणिले तीन वर्षानंतरचे वय बरोबर चौऱ्याऐंशी. मग दोन वर्षापूर्वीचे वय काढून घेतले आपण, इथं किती काढले? एक्स वजा दोन गुणिले एक्स अधिक तीन बरोबर किती येणार? चौऱ्याऐंशी. सोपं आहे ना? हे एक्स घेऊया, काय करूया? एक्स अधिक तीनला गुणूया, हे वजा दोन घेऊया, एक्स अधिक तीनला गुणूया. शिकलोय ना कंसा कंसांचा गुणाकार बाळांनो आपण. एक्स न एक्सला गुणलं एक्स वर्ग आलं, एक्स न तीनला गुणलं तीन एक्स आलं, वजा दोन न एक्सला गुणलं वजा दोन एक्स आलं, दोन न तीनला गुणलं तीन दुनी सहा बरोबर चौऱ्याऐंशी. आता काय करायचं? हे एक्स वर्ग तीन मधून दोन गेले किती राहिले? नुसते एक्स राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक, हे वजा सहा, हे वजा चौऱ्याऐंशी इकडं आणूया, बरोबर झिरो करूया, कारण समीकरण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो करायचं असतं आपल्याला. म्हणून हे एक्स वर्ग अधिक एक्स या दोन्हींची बेरीज करू. चौऱ्याऐंशी सहा, सहा आणि चार दहा, बरोबर का? एक हात नव्वद झालं इथं, वजा नव्वद बरोबर झिरो. ह्या नव्वदचे भाग असे पाडायचे की त्यांची वजाबाकी एक आली पाहिजे. दहा नव्वे नव्वद, बरोबर की नाही? हे ह्याच्यापूर्वी तुम्हाला शिकवलेलं आहे मी. एक्स वर्ग अधिक एक्स वजा नव्वद बरोबर झिरो. ह्या नव्वदचेच भाग पाडायचे. नव्वदचे भाग असे पाडायचे की त्यांच्या अवयवांची वजाबाकी होऊन अधिक एक आला पाहिजे. मग कशाच्या पाड्यात आहे? दहा नव्वे नव्वद. इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. कसं लिहायचं? एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा नऊ एक्स वजा नव्वद बरोबर झिरो. ह्या दोन्हीमधून कॉमन, ह्या दोन्हीमधून कॉमन, दोन्हीमधून कॉमन एक्स, एक्स अधिक दहा राहतील. ह्या दोन्हीमधून कॉमन वजा नऊ, इथं काय राहतील? एक्स, बाहेर चिन्ह वजा, वजाचं काय होईल अधिक, नऊ दहा नव्वद बरोबर झिरो. म्हणून दोन कंस आले, एक्स अधिक दहा दुसरा कंस एक्स वजा नऊ बरोबर झिरो. म्हणून एक्स अधिक दहा बरोबर झिरो, एक्स वजा नऊ किंवा एक्स वजा नऊ बरोबर झिरो. म्हणून एक्स बरोबर वजा दहा, एक्स बरोबर नऊ. असं तुम्ही कधी ऐकलंय का? माझं वय वजा तीन वर्ष आहे, माझं वय वजा पंचवीस वर्ष आहे, कधी ऐकलंय का? वय हे ऋण असतं का? नाही. मग लिहायचं इथं वय ऋण नसतं, वय ऋण नसते.
वय ऋण नसते म्हणून एक्स बरोबर नऊ हे काय आलं? परफेक्ट. म्हणजेच तिचे आजचे वय किती आलं? म्हणून प्रगतीचे आजचे वय किती आले? नऊ वर्ष. हे एवढ्यासाठी आपल्याला तीन मार्क्स राखून ठेवलेले आहेत बाळांनो. किती सोपं आहे. प्रगतीचे आजचे वय लिहावं लागतं. आजचे वय नऊ वर्ष आहे ना सोपं? बघा किती सोपं आहे. अगदी चुटकीसारखी चुटकीसरशीच आपल्याला काय झालेलं आहे? सुटलेलं आहे. चला तर मग पुढचं गणित बघूया. कारण दोन पॉईंट सहा मध्ये आपल्याला सगळी काय असणार आहेत? शाब्दिक उदाहरणच असणार आहेत. शाब्दिक उदाहरणं सोडवावी लागणार आहेत, कारण आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स पाडायचे आहेत. त्यामुळं आपण गणित ना गणित सगळं सोडवणं गरजेचं आहे आणि सोपं आहे. अवघड असतं तर सोडून दिलं असतं. सो अवघड काय आहे का? नाही. मग का सोडून द्यायचं? सगळी ओळीनं दिलेली गणितं आपल्याला सोडवायलाच पाहिजेत बाळांनो. चला मग दुसरं गणित. दोन क्रमागत दोन क्रमागत दोन क्रमागत सम क्रमागत सम नैसर्गिक संख्यांच्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज वर्गांची बेरीज दोनशे चव्वेचाळीस दोनशे चव्वेचाळीस आहे. तर त्या संख्या शोधा. तर त्या संख्या शोधा असं विचारलेलं आहे. दोन क्रमागत नैसर्गिक संख्या. आता बघा, क्रमागत नैसर्गिक संख्या संख्या क्रमागत माहिती आहेत ना, दोन चार सहा. मग एक्स घ्यायचं, x plus two x plus four x plus six या पद्धतीनं. मग काय येणार? दोन क्रमागत न सम नैसर्गिक संख्या, दोन क्रमागत सम नैसर्गिक संख्या काय लिहायचं? एक्स व एक्स अधिक दोन मानू.
हे मांडलेलं आहे आपण, बरोबर का? दोन क्रमागत नैसम नैसर्गिक संख्या एक्स आणि एक्स अधिक दोन. आता अट काय दिलेली आहे पहा त्यांनी, दोन क्रमागत समनैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. याचा वर्ग काय होणार? एक्स वर्ग. याचा वर्ग काय करावा लागणार? एक्स अधिक दोन कंसाचा वर्ग. दिलेली अट आपण थोडंसं वेगळ्या पेन सोडवू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दिलेली अट, दिलेली अट काय दिलेली आहे बाळांनो? वर्गांची बेरीज. याचा वर्ग काय येणार? एक्स वर्ग प्लस एक्स प्लस एक्स अधिक दोन त्याचा वर्ग बरोबर किती दिलेली आहे? दोनशे चव्वेचाळीस. कारण त्यांच्या वर्गांची बेरीज दोनशे चव्वेचाळीस आहे. हे माहिती आहे ना कसं सोडवायचं? ए अधिक बी कंसाचा वर्ग कसं सूत्र आहे हे? इयत्ता आठवीमध्ये आपल्याला सूत्र सगळी झालेली आहेत. पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग प्लस या दोन्हींचा गुणाकार ए बी, त्याला किती जोडलं जातं? दोन, आणि दुप्पट केली जाते, प्लस शेवटच्या पदाचा वर्ग. या पद्धतीनं याचा अवयव पाडणं गरजेचं आहे. मग हे एक्स वर्ग प्लस पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग, या दोन्हींचा गुणाकार दोन एक्स, दोन एक्सला दोन न गुणलं बेदुनी चार एक्स अधिक दोनचा वर्ग चार बरोबर दोनशे चव्वेचाळीस. या सूत्राचा वापर कशासाठी केलाय? याच्यासाठी केलाय इथं. मग बघा एक्स वर्ग एक्स वर्ग किती आले बाळांनो? दोन एक्स वर्ग, इथं चार एक्स अधिक चार हे इकडे येणार, वजा दोनशे चव्वेचाळीस बरोबर झिरो. म्हणून दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स, दोनशे चव्वेचाळीसमधून चार गेले की किती राहणार? दोनशे चाळीस बरोबर झिरो, बरोबर की नाही? बघा इथं दोनशे चव्वेचाळीसमधून चाळीस गेले झिरो चार दोन राहिले की नाही? या पद्धतीनं आता ह्या पूर्ण संख्येला दोन्ही भाग जातो की नाही, म्हणून पूर्ण समीकरणाला कितीनं भागूया? दोन न. समीकरणाच्या दोबा, कारण छोटं समीकरण हे आहे असं पण सोडवता येतं, परंतु तुम्हाला अवघड जाणार. दोनशे चाळीस गुणिले दोन करावे लागणार, पुन्हा पाडा शोधून त्याचे भाग पाडावे लागणार. त्याच्यापेक्षा सोपं करूया. सोपं करण्यासाठी काय करूया, एक्सच्या पुढचा सहगुण घालून टाकूया. दोबा दोनने काय करायचंय? भागू. समीकरणाच्या दोबा दोनने भागू म्हणजे कसं होणार? दोन एक्स वर्ग छेद दोन, चार एक्स छेद दोन वजा दोनशे चाळीस छेद दोन बरोबर झिरो. इथं दोनला दोन गेले, इथं बेदुनी चार आले, बे के बे, बेदुनी चार, किती आले इथं? एकशे वीस. समीकरण कसं मिळालं आपल्याला बघा, समीकरण कसं मिळालं? इथं फक्त एक्स वर्ग राहिला, इथं काय राहिला? दोन एक्स राहिला, इथं किती राहिला? एकशे वीस. आता बघा बरोबर झिरो. एकशे वीस कशाच्या पाड्यात आहेत ब बाळांनो? दोन राहण्यासाठी बारा गुणिले दहा, सोपा आहे ना. हे सगळं पुसू आणि इकडं लिहू म्हणजे कळेल तुम्हाला कसं येणार. एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा एकशे वीस बरोबर झिरो. मग एकशे वीसचे भाग कसे पडणार? बारा बारा दहा एकशे वीस. चिन्ह, कारण इथं वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून इथलं चिन्ह मोठ्या संख्येला अधिक आणि याच्या विरुद्ध चिन्ह लहान संख्येला, म्हणून एक्स वर्ग हे दोन एक्स इथलं काढून टाकतो आपण. अधिक बारा एक्स वजा दहा एक्स वजा एकशे वीस बरोबर झिरो. ह्या दोन्हीत कॉमन, ह्या दोन्हीत कॉमन, दोन्हीत कॉमन एक्स, एक्स अधिक बारा, याच्यामध्ये वजा दहा कॉमन, एक्स अधिक बारा. हे कंस तुमच्या आता परिचयाचे झालेले आहेत तुम्हाला, कारण बरीच गणित ही अख्खं प्रकरण याच्यावरती शिकलोय आपण. हे दोन्ही सेम आहेत, एकदाच घ्यायचं. एक्स अधिक बारा आणि एक्स वजा दहा बरोबर झिरो, म्हणून एक्स अधिक बारा बरोबर झिरो किंवा काय येणार? एक्स वजा दहा बरोबर झिरो, म्हणून एक्स बरोबर वजा बारा आणि इथं एक्स बरोबर दहा. मग इकडे लक्ष द्या बाळांनो, काय सांगितले? सम संख्या, नैसर्गिक संख्या काय ऋण कधी असतात का? नाही. मग लिहायचं नैसर्गिक संख्या ऋण नसतात. नैसर्गिक संख्या ऋण नसतात. नैसर्गिक संख्या ऋण नसतात म्हणून एक्स बरोबर किती? <coughs> सॉरी, म्हणून एक्स बरोबर आपण किती धरायचे? दहा. म्हणून म्हणायचं एक्स बरोबर एक्स बरोबर दहा. मग काय काढायला सांगितलं तर त्या संख्या शोधा. पहिली संख्या दहा, पहिली संख्या किती येईल आपली? दहा. पहिली संख्या बरोबर दहा. मग दुसरी संख्या, दुसरी संख्या काय मांडलेली आहे आपण बाळांनो? दुसरी संख्या एक्स अधिक दोन, एक्स अधिक दोन, एक्स ची किंमत दहा आहे, दहा अधिक दोन, दहा आणि दोन किती येईल? बारा. मिळाले ना तीन मार्क्स? अगदी सोपं आहे ना, काय अवघड आहे का बाळांनो याच्यामध्ये? काही सुद्धा अवघड नाही. चला तर मग आपण तिसरा प्रश्न काय आहे ते पाहूया.
काहीच अवघड नाही, सोपं आहे. समजून घेतल्यानंतर आणि व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघून समजून घ्या, कारण गणितांची गणित सोडवण्याचा तुमचा आता सराव झालेला आहे, परंतु अट काय दिलेली आहे हे कळत नसेल तर दोन दोन तीन तीन वेळा व्हिडिओ पहा, कशी अट मांडलेली आहे ही तुम्हाला कळेल. मी अगदी बारकावे घेऊन तुम्हाला सगळं समजावून सांगत असते बाळांनो. चला तर मग तिसरा, हे फार मोठं आहे, श्री मधुसूदन यांच्या संत्रा बागेत. तिसरं, श्री मधुसूदन मधुसूदन यांच्या संत्रा बागेत यांच्या संत्रा बागेत आडव्या रांगेतील झाडांची संख्या, आडव्या रांगेतील झाडांची संख्या, आडव्या रांगेतील झाडांची संख्या उभ्या रांगेतील झाडांच्या संख्या, उभ्या रांगेतील झाडांची उभ्या रांगेतील झाडांच्या संख्येपेक्षा सॉरी झाडांच्या संख्येपेक्षा संख्येपेक्षा पाचने अधिक आहे, पाचने अधिक आहे, पाचने अधिक आहे. जर संत्रा बागेत एकूण एकशे पन्नास झाडे असतील, जर संत्रा बागेत एकूण एकशे पन्नास झाडे असतील झाडे असतील तर आडव्या तसेच उभ्या तर आडव्या तसेच उभ्या रांगेतील झाडांची संख्या किती? रांगेतील झाडांची संख्या किती असा प्रश्न विचारलेला आहे बाळांनो. इथं पुस्तकामध्ये बघा त्यांनी दिलेलं आहे उभ्या, त्यांनी आपल्याला काय दिलेलं आहे, उभ्या रांगेतील झाडांची संख्या एक्स त्यांनीच दिलेली आहे आपल्याला. मग उत्तर लिहित असताना त्यांनी जी दिलेलं आहे त्यांनी ब्लॉक आखून दिलेला आहे, आपण ब्लॉक आखून घेणार नाही आहोत. काय दिलेलं आहे त्यांनी, समजा समजा उभ्या रांगेतील झाडे एक्स, उभ्या रांगेतील झाडे एक्स असं म्हणून दिले. इकडं लक्ष द्या, मी काय सांगितलं, अशा आडवे चार मुलं बसलेत, एक दोन तीन चार, आणि उभा रांगा किती आहेत, आठ आहेत. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आडव्या रांगा किती आहेत विद्यार्थ्यांच्या, चार. उभ्या किती आहेत, आठ. तर टोटल विद्यार्थी किती बसले तरी सांगा. तुम्ही काय करणार, ओळीनं मोजत बसणार काय? इथं एक, इथं दोन, इथं तीन, इथं चार. मी सांगितलेलं आहे तुम्हाला, आडव्या रांगेत बाबांनो चार आहेत, उभी अशी आठ आहेत. तर काय करणार इथं, चार आठ चौक बत्तीस. किती बसतील मुलं, बत्तीस मुलं. त्यांचा गुणाकार करावा लागणार आहे. तसंच ही आडव्या रांगा आहेत झाडांच्या, उभ्या रांगा आहेत, यांचा काय होणार इथं, गुणाकार होणार. अगदी सोपं आहे, तेवढी झाडं इथं बसलेली असतील. मग एक्स मांडलेली उभ्या, म्हणून आडव्या रांगेतील झाडे, आडव्या रांगेतील झाडे काय सांगितले, आडव्या रांगेतील झाडे त्यांनी, आडव्या रांगेतील झाडांची संख्या उभ्या रांगेतील झाडांच्या संख्येपेक्षा किती आहे, पाचने अधिक, याच्यापेक्षा पाचने अधिक, एक्स अधिक पाच येणार. तर संत्रा संत्रा बागेत एकूण किती आहेत, एकशे पन्नास झाडे आहेत. म्हणजे उभ्या रा उभ्या रांगेतील झाडे गुणिले आडव्या रांगेतील झाडे, बरोबर का? म्हणून दिलेली अट, दिलेली अट एकूण झाडे येतील एक्स गुणिले एक्स अधिक पाच बरोबर एकूण झाडे किती, एकशे पन्नास. ते ह्याचा गुणाकार करायचा, एक्स वर्ग अधिक यानं याला गुणलं पाच एक्स बरोबर एकशे पन्नास, म्हणून एक्स वर्ग अधिक पाच एक्स हे एकशे पन्नास इकडं आणलं, वजा एकशे पन्नास झाले. आता या एकशे पन्नासचे असे भाग पाडायचे की त्यांची वजाबाकी पाच येते. किती सोपं आहे, पंधरा आणि दहा, पंधरा दहा एकशे पन्नास. इथलं चिन्ह मोठ्या संख्येला, याचे विरुद्ध चिन्ह लहान संख्येला. अगदी डोळे झाकून गणित सोडवू शकतोय आणि तीन मार्क्स इझिली मिळवू शकतोय बाळांनो. एक्स वर्ग अधिक पंधरा एक्स वजा दहा एक्स वजा एकशे पन्नास बरोबर झिरो. ह्या दोन्हीत दोन्हीत काय करायचं आहे आपण, कॉमन काढायचं आहे. कॉमन किती येणार, एक्स. इथं काय राहिलं, एक्स अधिक पंधरा, इथं कॉमन वजा दहा, वजा वजा अधिक होतं माहिती आहे ना तुम्हाला, अधिक दहा बरोबर झी सॉरी दही पंधरे. म्हणजे दोन संख्या कुठल्या आल्या, एक्स अधिक पंधरा इथं सोडवूया. एक्स अधिक पंधरा आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा दहा बरोबर झिरो. म्हणून एक्स अधिक पंधरा बरोबर झिरो, एक्स वजा दहा बरोबर झिरो. म्हणून एक्स बरोबर हे पंधरा तिकडे गेल्यावर वजा पंधरा, एक्स बरोबर किंवा पाहिजे इथं, हां किंवा गडबड होती आपली, म्हणून एक्स बरोबर इथं दहा. झाडांची संख्या म्हणता का तुम्ही? आमच्या घरात वजा चार माणसं आहेत, आमच्या बागेमध्ये वजा चार किंवा वजा दहा झाडे आहेत म्हणतो का? नाही, झाडांची संख्या ऋण नसते. झाडांची संख्या झाडांची संख्या ऋण नसते. म्हणून एक्स बरोबर किती येणार आहेत? दहा. म्हणजे ही क कुठली आली? उभ्या रांगेतील झाडे दहा. उभ्या रांगेतील झाडे किती आली? झाडे बरोबर दहा. म्हणून आडव्या रांगेतील आडव्या रांगेतील झाडे कसे येणार? एक्स अधिक पाच, एक्स अधिक पाच, म्हणून दहा अधिक पाच किती आली? पंधरा. अगदी इझिली आपल्याला तीन मार्क्स मिळून गेले. मग आहे की नाही सोपं? याच्या पुढं राहिलेली गणितं पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अभ्यास जरूर करा. Thank you बाळांनो.